कन्हान येथील विविध संघटनेद्वारे दर्पणकार मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून जागतिक पत्रकार दिवस थाटात साजरा करण्यात आला. कन्हान शहर विकास मंचद्वारे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून जागतिक पत्रकार दिवस निमित्तानं कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गांधी चौक येथे ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार एन एस मालवीय, प्रमुख पाहुणे सूर्यभान फरकाळे आणि भरत सावळे यांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पत्रकार बंधूंना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. कन्हान ग्रामीण पत्रकार संघाद्वारे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून जागतिक पत्रकार दिवस निमित्त कार्यक्रमाचे आयोजन डोनेकर सभागृह येथे करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शरद डोनेकर, ज्येष्ठ पत्रकार अजय त्रिवेदी, संघाचे अध्यक्ष मोतीराम रहाटे, राजन विनयवार, चंद्रशेखर पडोळे यांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पत्रकार बांधवांच्या आणि पेपर विक्रेत्यांची भेट वस्तू देऊन सत्कार करण्यात आला. कन्हान मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सूर्यभान फरकाळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शीतला माता मंदिर कांद्रीद्वारे नगरसेवक विनय यादव आणि सामाजिक कार्यकर्ते चिंटू वाकुडकर यांच्याद्वारे पत्रकार बांधवांना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित सर्व पत्रकार बांधवांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून विनम्र अभिवादन करीत जागतिक पत्रकार दिवस थाटात साजरा करण्यात आला. maharashtra TV twenty four करिता ऋषभ बावणकर, कन्हान.